वास्को फिश मार्केट तसंच हिरालाल जंक्शन ते IOC junction पर्यंतच्या स्वतंत्र पथरस्ता सौंदर्यीकरण प्रकल्पाचं उद्घाटन 15 डिसेंबर रोजी मंत्री विश्वजीत राणे यांच्या हस्ते होणार आहे. या संदर्भात आयोजित बैठकीत उद्घाटनाची तारीख निश्चित करण्यात आली. येत्या सोमवारी होणाऱ्या परिषद बैठकीत बाजार हस्तांतरणाची प्रक्रिया, आसन व्यवस्था आणि कार्यक्रमाच्या इतर विषयांवर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. मासळी विक्रेत्यांनी नव्या बाजारात स्थलांतर करण्यास सहमती दर्शवल्यामुळं संपूर्ण प्रक्रिया सुरळीत पार पडणार आहे.
सोमारा म्युन्सिपालिटी मिटींग आसा, तातूंत भितर तांकां कशें हँड ओवर करप, कितें हँड ओवर करप, तो तांचें डिसिजन जातलें. आनी नुस्तेकारां सगळीं रेडी आसा. तांचो फक्त एकदां ऑर्डर, म्हणजे कशें तांकां भितर व्हरतली, कोण कोण बसतली, ते म्युन्सिपालिटीचो हें म्हणटकूच तांणी हें करपाक जाय. आमी पयर मिनिस्टरा कडेन वचून आमी 15 तारीख ही डेट तांचे कडल्यान घेतल्या. 15 तारखेर ऑनरेबल मिनिस्टर विश्वजीत राणे सर येवन फीश मार्केटाचें इनॉग्रेशन करतलो. तसोच हो जो स्वतंत्र पाथा वयलो फुटपाथ आसा मेन, म्हणजे हिरालाल टक्कर टू IOC junction, IOC junction हेवटेन सगळो टोटल म्हणजे ब्युटिफिकेशन प्रोजेक्ट जो आसा, हे दोनूय प्रोजेक्ट, व्हडल्या प्रोजेक्ट्सांचे इनॉग्रेशन 15 डिसेंबराक ऑनरेबल मिनिस्टर विश्वजीत राणे सर हांगा येवन करतलो. आनी त्या खातीर सगळ्यांनी नोंद घेवची की ही कामां दोनूय, म्हणजे फीश मार्केट आनी हें दोनूय कामां 15 तारखेसून स्टार्ट जाता.